बोला बसवाच्या नावाने चांग भले. जय बाळू. जय बाळू. मित्रांनो, आज आलो लोटवाडीच्या म्हसोबाला. आज रविवार आमुष आहे म्हणून म्हटलं आज सकाळ घेऊया म्हसोबाचं दर्शन. चला आपण बी घेऊया म्हसोबाचं दर्शन. बोला म्हसोबाच्या नावाने चांग भलं. चॅनल नवीन असेल लाईक करायला, फॉलो करायला विसरायचं नाही. जय बाळू मामा. बघू शकता मित्रांनो, आज रविवार आहे नाही महिन्याच्या महिन्याला हाऊसफुल गर्दी असणारी आणि नवसाला पावणारा असा लोटवाडीचा म्हसोबा. बघू शकता किती गर्दी आहे बघा, उभा राहायला जागा नाही असा भयंकर गर्दी आहे बघा लोटवाडीच्या म्हसोबापाशी. नवसाला पावणारी हाकेला धावणारा असा लोटवाडीचा म्हसोबा.
जय बाळूमामा.
बघा किती गर्दी किती झाली बघा म्हसोबापाशी. आता मित्रांनो, आज रविवार आहे आणि रविवारच्या अमावस्याला बघू शकताय भयंकर गर्दी असते बघा, कशी गर्दी आहे बघा भयंकर. दर्शनासाठी नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा असा लोटवाडीचा म्हसोबा. नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा असा आपला लोटवाडीचा म्हसोबा. आज रविवार आहे आणि रविवारची कशी गर्दी आहे बघा, भयंकर गर्दी आहे बघा दर्शनासाठी. चला आपण बी घेऊया लोटवाडीच्या म्हसोबाचं दर्शन. बोला म्हसोबाच्या नावाने चांग भले. कशी आहे गर्दी आज?
एक नंबर गर्दी आहे, एक नंबर हा, एक नंबर गर्दी आहे.
गर्दी आहे ना? कसं काय नवसाला पावणारा हाकेला धावणारा?
नवसाला पावणारा व हाकेला धावणारा लोटेवाडीचा म्हसोबा.
बेस्ट, धन्यवाद. भयंकर गर्दी आहे बघा आज लोटवाडीच्या म्हसोबाला. रविवार आहे, रविवारच्या अमावस्या आल्या आणि बघू शकता मित्रांनो, भाविक भक्तांची दर्शनासाठी भाविक भक्तांची भयंकर गर्दी लागली आहे. बघू शकता मित्रांनो कशी गर्दी आहे. आज रविवार आहे आणि अमावस्या रविवारची दर्शनासाठी लोटवाडीच्या म्हसोबापाशी कशी गर्दी आहे बघा, बघू शकता.
चला बाबा.
चला आता मित्रांनो, आज रविवार आहे आणि लोटवाडा म्हसोबाशी कशी गर्दी आहे बघू शकताय.
बघू शकता लोटेवाडीच्या म्हशीखानाच्या दर्शनासाठी भाविक भक्तांची भयंकर गर्दी आहे. बघू शकता तुम्ही म्हशीखानाच्या दर्शनासाठी किती गर्दी झाली बघा, बघू शकताय. येणारे बी तेवढी जायते आणि जाणारे बी तेवढी जायते. बघू शकता कुठवरही बघा तुम्ही भयंकर गर्दी आहे, कुठेही बघू शकता बघा. जोपर्यंत आपल्याला दिसतं तोपर्यंत बघूया आपण, तोपर्यंत फुल्ल गर्दी आहे बघा. लोटेवाडीच्या म्हशीखान राजाच्या दर्शनासाठी बघा सांगोला तालुक्यातील जागृत देवस्थान महिन्याच्या महिन्याला प्रत्येक आमोशाला अशी गर्दी असते बघा लोटेवाडीच्या म्हशीखान राजासाठी. बघा भाविक भक्तांची किती गर्दी उठल्या लोटेवाडीच्या म्हशीखान राजा दर्शन घेण्यासाठी. नुसतं मनी नाही भाव आणि देवा मला पाव म्हणून उपयोग नसते. आता वाजले दुपारचे बारा एक वाजत आले बाबा मित्रांनो, आणि उन्हाच्या रकामध्ये भाविक भक्तांची अशी गर्दी असते, म्हणजे मनामध्ये काय तर भाव असावा लागतो. मनामध्ये ठेवायचा भाव आणि मगच म्हणायचं देवा मला पाव. उगं मनी नाही भाव आणि देवा मला पाव म्हणून उपयोगच नसतो बघा मित्रांनो. किती गर्दी आहे बघा लोटवाडीच्या म्हशीखान राजासाठी, किती गर्दी आहे बघा मित्रांनो. कुठवरही बघा किती गर्दी आहे बघू शकता तुम्ही, येणारे आणि जाणारे भाविक भक्तांची तेवढीच गर्दी आहे. किती गर्दी आहे लोटवाडीच्या म्हशीखानासाठी. इकडल्या साईडलाही बघू शकता बघा, इकडल्या साईडलाही बघू शकता कुठवरी बघा पांढरं फळ आहे नुसती. ही आहे सांगोला लोटवाडी आटपाडी रोड. या सांगोला रोडला किती गर्दी आहे भाविक भक्तांची बघू शकता. आणि पंढरपूर आटपाडी रोडला तेवढीच गर्दी असते, प्रत्येक रोडला एवढीच गर्दी आहे बघा. असेच नवनवीनपणासाठी नामदेव गारेगार चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांग भलं, म्हसोबाच्या नावाने चांग भलं.